नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बाल विकास विभागामध्ये जी नवीन पदभरती आलेली आहे अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांकरिता, ती म्हणजे अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस. या पदाकरिता कोणकोणत्या जिल्ह्याच्या जाहिराती आलेल्या आहेत त्याची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक एक करून सगळ्या जिल्ह्यांची माहिती सांगणार आहे मी कुठे कुठे आलेल्या आहेत त्याची. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता सगळ्यात पहिले जर बघितलं अहिल्यानगरची, कालच मी सांगितलेलं की अहिल्यानगरची जाहिरात जी आहे त्याची आजची शेवटची तारीख असणार आहे. त्या तीन जाहिराती वेगवेगळ्या आलेल्या आहेत. अहिल्यानगरच्या वेब वेबसाईटवरती जर तुम्ही जाल तर तुम्हाला इथं जाहिराती दिसून जाईल. तर बघा, अहिल्यानगर शहर आणि भिंगारची एक जाहिरात आलेली आहे. त्याच्यानंतर अहिल्यानगर पश्चिम आहे, अहिल्यानगर पूर्व आहे. तर ही ह्या तीन जाहिराती तुम्हाला काय करते की इथं भेटून जातील अहिल्यानगरच्या. त्याच्यानंतर दुसरा जो जिल्हा अकोला आहे, अकोला अकोल्याचं जर बघितलं, मी एक एक सगळ्याच ओपन करून घेतो. अमरावतीच्या तीन चार आलेल्या आहेत. त्याच्यानंतर बीड, आता एक एक ओपन होत आहे ते. ओके, तर याच्यानुसार जर बघितलं तर याची तर काही जाहिरात दिसत नाही आहे, हरकत नाही आहे. अकोल्याची तर जाहिरात अजून तर दिसत नाही आहे. तर अजूनही मी काय करेल की अजून याच्यात बघेन व्यवस्थित रिक्रुटमेंट याच्यामध्ये. तर याच्यामध्ये तर अजून तरी ही जाहिरात दिसत नाही, लक्षात घ्या. तुम्ही जर बघाल तर तुम्ही याच्यामध्ये ही जाहिरात दिसत नाही. त्याच्यानंतर ना अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यासाठी जर बघितलं तुम्ही तर दोन तीन जाहिराती आलेल्या होत्या. ओके, याच्या जाहिराती माझ्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेल्या आहेत. त्या तीन जाहिराती काय केल्या की आलेल्या आहेत इथे. आता यांनी आता टॅबमध्ये व्यवस्थित दिलेलं नाही आहे, पण हरकत नाही. तीन ते चार जाहिराती ज्या आहेत त्या याच्या अमरावतीच्या आलेल्या आहेत. वेबसाईटवरती तर सध्या तरी काही दिसत नाही इथे, पण तीन चार जाहिराती आलेल्या आहेत याच्या. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊयात आपण. बीड जिल्ह्यासाठी जी आहे, बीड जिल्ह्याची ही रिक्रुटमेंट टॅबमध्ये जातो मी. पदभरती जाहिरात तर तलाठी भरतीसाठी आहे, तलाठी भरतीसाठी, तलाठी भरती, तलाठी भरती, तलाठी भरतीच्याच आहेत, अजून बीडमध्ये आलेली नाही.
ओके, त्याच्यानंतर ना भंडाऱ्यासाठी, त्याच्यानंतर बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, प्रत्येकाची सांगेल मी, धाराशिव. कारण तुम्हाला जाहिरात पाहताना तुम्हाला काय करायला लागतं की तुम्ही जिथले रहिवासी आहेत तिथेच तुम्हाला काय करायला की फॉर्म भरता येतं, कुठेही तुम्हाला फॉर्म भरता येत नाही. त्यामुळं ती जाहिरात येणं आवश्यक आहे आणि तिथं तुम्ही याला फॉर्म भरता येणार आहे. बुलढाणा, बुलढाण्यासाठी तर मेन पेजवर तर काही दिसत नाही आहे जाहिरात, तर मेन पोर्टलवरच टाकलेली आहे त्यांनी. सूचना फलक, ओके, इथं आहे दहा दोनचा अंतिम तारीख. तर बुलढाण्याची आलेली आहे, लक्षात घ्या, बुलढाण्यासाठी आलेली आहे. तर बुलढाण्यासाठी बघू शकता की इथं टोटल सहा पदांकरिता ही जाहिरात दिसत आहे तुम्हाला, मदतनीस पदाकरिता ही जाहिरात दिसत आहे, बुलढाण्यासाठी आलेली आहे. बुलढाणा झाला, बुलढाणा सॉरी भंडारा आहे, नाही बुलढाण्याची आहे, सॉरी बुलढाण्याची आहे, भंडाऱ्याची बुलढाण्याची नाही आहे वाटतं. वेरियस पोस्ट ॲडव्हर्टाइजमेंट बघूया, तिथे एक जाहिरात दिसत आहे, आरोग्य विभागामध्ये ही जाहिरात आहे. नोटिसेस रिक्रुटमेंटच्या अंदर बघूयात आपण, तर इथं तर नाही आहे, भंडाऱ्यासाठी तर जाहिरात नाही आहे. हा झाला भंडारा जिल्हा. चंद्रपूरसाठी जर पाहिलं तुम्ही तर चंद्रपूरसाठी अनुकंपा सूची, त्याच्यानंतर ना भरती कुठलीही नाही, चंद्रपूरसाठी अजून नाही. छत्रपती संभाजीनगरसाठी बघूयात आपण, तर पर्यटन सूचना घोषणा भरती, इथेही भरतीसाठी जाहिरात दिसत नाही आहे. मेन पेजवरही पाहावं आपण. ओके, प्रजासत्ताक दिना, तलाठी भरती, तलाठी भरती, तलाठी भरती नाही आहे इथे. त्याच्यानंतर धाराशिवसाठी जर बघितलं आपण तर धाराशिवसाठी झेडपीच्याच भरती आहे. मेन पेजवर बघूया, मेन पेजवर ही नाही आहे, धाराशिवसाठी ही नाही आलेली. त्याच्यानंतर धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना. ओके, इथं बघा ही आहे गडचिरोली जिल्ह्यासाठी. नोटिसेसमध्ये रिक्रुटमेंटमध्ये गेलो आपण तर इथं सी एस अंगरून इथं आहे, आलेली आहे, एकवीस तारखेपर्यंत आहे. हे फॉर्म आहे, हे आहे गडचिरोली जिल्ह्यासाठी. ओके, गडचिरोली जिल्ह्यासाठी ही जाहिरात आलेली आहे. तर यांनी अर्ज वगैरे ह्या सगळ्या भोवती दिलेल्या आहेत, गडचिरोलीसाठी आलेली आहे. ओके, त्याच्यानंतर हा आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यासाठी आलेली आहे माझ्या माहितीनुसार.
धुळे जिल्ह्यासाठी आलेली आहे, माझ्या माहितीनुसार तरी आलेली आहे. बघूयात आपण रिक्रुटमेंट पेज, रिक्रुटमेंट ओके नाही आहे, इथे दिसत नाही आहे, धुळ्यासाठी नाही दिसत. गोंदियासाठी बघूयात आपण. नागरी सेवा सूचना भरती दिसत तर नाही, मेन पेजवर दिसतं का नाही आहे. गोंदियासाठीही दिसत नाही आहे जाहिरात. त्याच्यानंतर हिंगोलीसाठी बघूयात आपण. हिंगोलीसाठी नोटिसेस रिक्रुटमेंट नाही आहे, हिंगोलीसाठी दिसत नाही आहे. जळगावसाठी डॉक्युमेंट नोटिसेस रिक्रुटमेंट ॲडव्हर्टाइजमेंट दिसत आहे, ॲडव्हर्टाइजमेंट नाही आहे. रिक्रुटमेंटच्या ह्याच्यात बघूयात आपण. रिक्रुटमेंटच्या मेन पेजवर बघितलं, मेन पेजवरही नाही आहे दिसत आहे. जळगाव झालं. जालना, जालन्यासाठी ही जालन्यासाठीही नाही आहे जाहिरात अजूनही. सूचना घोषणा भरती ओके नाही आहे, जालन्यासाठी नाही आहे. त्याच्यानंतर ना आहे कोल्हापूरसाठी आलेली आहे, लातूरसाठी आलेली आहे. मुंबई, मुंबई सबर्बन, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, नाशिकसाठी आलेली आहे. कोल्हापूरसाठी आलेली आहे, ऑलरेडी सांगितलेलं आहे मी. कोल्हापूरसाठी जाहिरात काय केली की आलेली आहे. ओके, कोल्हापूरसाठी मी जाहिरात ऑलरेडी टाकलेली आहे माझ्या टेलिग्राम चॅनलवरती, तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही जाहिरात पाहू शकता आणि फॉर्म तुमचा भरू शकता. कोल्हापूरसाठी जाहिरात आलेली आहे, मी टाकली होती. इचलकरंजीसाठी ही जाहिरात होती, ती मी टाकलेली आहे, मी आता काढलेली आहे दिसत आहे, हरकत नाही आहे. त्याच्यानंतर ना लातूरसाठी ही आलेली आहे, मी टाकलेली आहे लातूरसाठी. भरतीच्या ह्याच्यात लातूरसाठी आहे, त्यांनी काढलेली आहे जाहिरात वाटतं इथून. माझ्या टेलिग्राम चॅनलवरती मी काय केले की टाकलेली आहेत गोष्टी. ओके, त्याच्यानंतर ना कोल्हापूर झालं. मुंबईसाठी बघूयात आपण. मुंबईसाठीही दिसत नाही अजूनही. नोटिसेस रिक्रुटमेंट नाही दिसत आहे मुंबईसाठी. मुंबई उपनगरसाठी बघूयात आपण, नाही दिसत आहे इथेही. त्याच्यानंतर ना नागपूरसाठीही दिसते का? लँड ॲक्विजिशनचे दिसत आहेत.
नाही दिसत आहे. नांदेडसाठी सूचना भरती नाही दिसत आहे. ओके, नंदुरबार नाही दिसत आहे. इथेही जाहिरात काही काढलेली आहेत त्यांनी. नाशिकसाठी आलेली होती बघा इथं अंगणवाडी वर्कर आणि अंगणवाडी वर्करांसाठी इथं बघू शकता शहरी क्षेत्रासाठी आलेली आहे. नांदेडसाठी, नाशिकसाठी, पालघर, परभणी, सिंधुदुर्ग, सोलापूरसाठी आलेली आहे. ठाणे, वर्धा, वाशिम, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा.
त्याच्यानंतर पुढचा आपण साताऱ्याकडे जाऊयात. आपण साताऱ्यासाठी जर बघितलं तुम्ही सूचना, पहिले तर मेन पेजवर बघूयात आपण. मेन पेजवर तर काही दिसत नाही आहे. त्याच्यानंतर सूचनामध्ये गेलो आपण, घोषणा भरतीमध्ये गेलो तर तुम्हाला इथं अनुकंपा सातारा तलाठी भरती तलाठी भरती तलाठी भरती दिसत आहे. तर इथं कुठल्याही प्रकारची ही भरती प्रक्रिया नाही आहे सध्या तरी. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊयात. हा आहे सांगलीसाठी. सांगलीसाठी जर बघितलं आपण नोटीस रिक्रुटमेंटमध्ये गेलो आपण तर अंगणवाडी सेवेसाठी ही भरती प्रक्रिया आलेली आहे इथे. तर सांगलीसाठीची तर जाहिरात आलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे दिसत आहे सांगलीची जाहिरात दिसत आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा जो आहे तो आहे रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरीमध्ये जर बघितलं तुम्ही तर इथं सध्या तरी अनाउन्समेंटमध्ये रिक्रुटमेंटमध्ये तर काही नाही, अनाउन्समेंटमध्येही नाही आहे काही, तर रत्नागिरीचे नाही आहे सध्या तरी. त्याच्यानंतर ही आहे रायगडसाठीची. रायगडसाठी जर बघितलं तुम्ही तर इथं जाहिरात तर दिसत नाही आहे, हरकत नाही आहे. त्याच्यानंतर भरती प्रक्रियामध्ये जातो मी. भरती प्रक्रियामध्ये हे गव्हर्नमेंट ऑफिसर याच्या याची आहे मेडिकल फील्डची रिलेटेड. त्याच्यानंतर पुण्यासाठी जर बघितलं आपण, पुण्यासाठी नोटिसेस रिक्रुटमेंटमध्ये जर गेलो तर हे क्लास डीची आहे पोस्ट दिसत आहे. तलाठी भरती, तलाठी भरती पेसाचे आहेत, हे जुने आहेत. वाशिमसाठी जर बघितलं आपण वाशिमसाठी तर वाशिमसाठी अंगणवाडी पदतनीससाठीची जाहिरात काय केली की आलेली आहे इथे. ओके, अंगणवाडी वाशिमसाठीची आलेली आहे. वर्ध्यासाठी जर बघितलं तर वर्ध्यासाठी जर तुम्ही पाहिलं तर इथं मला तर वाटत नाही जाहिरात आहे इथे, पण आपण काय करूयात की भरती प्रक्रियाचा टॅब बघूयात. प्रेस नोट आहे इथं नाही आहे वर्ध्यासाठीची. ठाणे जिल्ह्यासाठी जर बघितलं आपण ठाण्यासाठी रिक्रुटमेंटमध्ये गेलो तर एकही दिसत नाही आहे, नाही आहे इथे ठाण्यासाठीची. त्याच्यानंतर सोलापूरमध्ये जर बघितलं आपण तर सोलापूरमध्ये तलाठी भरतीचेच दिसत आहे पडताळणी, बाकी तर गोष्टी काही दिसत नाही. तरी पण मी काय केली की सूचना भरतीमध्ये गेलो आपण तर ओके, दिसत आहे इथं सोलापूरची जाहिरात आलेली आहे. सोलापूरची सोलापूरची जाहिरात आलेली आहे इथे. आजची शेवटची तारीख आहे. त्याच्यानंतर ना ही आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमध्ये जर बघितलं आपण तर इथं भरती प्रक्रियेमध्ये गेलो मी. ओके, भरती प्रक्रियेत इथे कुठलीही जाहिरात नाही. मेन पेजवर गेलो आपण, मेन पेजवर पाहतो तर मेन पेजवरही कुठेही माहिती नाही आहे. तर मेन पेजवर नाही आहे माहिती. परभणीसाठी जर बघितलं तर परभणीसाठी रिक्रुटमेंटमध्ये गेलो आपण, रिक्रुटमेंटमध्ये दिसत नाही एकही जाहिरात. रिक्रुटमेंटमध्ये एकही जाहिरात नाही दिसत आहे. तरी पण इथं मी नोटिफिकेशनमध्येही नाही आहे. पालघरसाठी बघितलं, पालघरसाठी पण सूचना, भरती प्रक्रिया इथं ही जाहिरात दिसत नाही आहे. मेन पेजवरती बघूयात आपण काय आहे का. पालघरसाठी पालघरसाठी नाही दिसत आहे. ओके, त्याच्यानंतर अशा प्रकारे काय केले मी टोटल छत्तीस जिल्ह्याची तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, कुठे कुठे जाहिरात आलेली आहे, काय आहे याची सगळ्यांची माहिती सांगितली आहे. ह्या सगळ्या जाहिराती माझ्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला भेटून जातील. धन्यवाद.